निराधार बालकांसाठी मोफत आरोग्य शिबिर व आधार नोंदणी शिबिर. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण गोंदिया, Indian social welfare society Gondia व जिल्हा आरोग्य अधिकारी गोंदिया यांच्या संयुक्त विद्यमाने मुंडीकोटा येथे मोफत आरोग्य तपासणी व आधार शिबिर आधारित कार्यक्रम दिनांक 17 जुलैला ग्रामपंचायत मुंडीकोटा तथा जिल्हा परिषद शाळा मुंडीकोटा येथे आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नरेंद्रजी गोखले, अधीक्षक, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण गोंदिया. या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय अरुणजी गिरेपुंजे, गटविकास अधिकारी तिरोडा हे होते. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून सौ प्रतिमाताई जयतवार, सरपंच मुंडीकोटा, ज्ञानेश्वर पटले, जिल्हा समन्वयक ISWS, Ajay सुकुंदरवार, नायब तहसीलदार तिरोडा, अशोकजी बेलेकर, संचालक Indian social welfare society, Sangeeta Bhoyar madam, तालुका मेडिकल ऑफिसर, देवेंद्र मंडपे उपसरपंच, सचिव MD Meshram, Manoj Dongre माजी जिल्हा परिषद सदस्य, MB Chaudhari मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा मुंडीकोटा, पोलीस पाटील महेंद्रजी डोंगरे, प्रकाश शेंडे सामाजिक कार्यकर्ता, पोलीस हवालदार संजू बांते हे होते. या कार्यक्रमाला आधार कार्ड मिळण्यासाठी panel lawyer advocate Manjulata Chaturvedi, advocate Roshni Patle, advocate Alka Uke, advocate Supriya Wasnik या उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आभार ज्ञानेश्वर पटले, जिल्हा समन्वयक ॲसेस टू जस्टिस, बालविवाह मुक्त भारत अभियान यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पूर्णप्रकाश कुथेकर, अमोल पानतावणे, अचल फुलेकर, दीपमाला भालेवार, भाग्यश्री ठाकरे, किरण पालेवार PLV, Gurudayal Jaitwar PLV, Sunita Khopkar PLV व तालुका विधी सेवा प्राधिकरण तसेच ग्रामपंचायत मुंडीकोटा व जिल्हा परिषद शाळा येथील अधिकारी कर्मचारी यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने बेघर, निराधार, निराश्रित 0 ते 18 वर्षांपर्यंतच्या बालकांचे आरोग्याची मोफत तपासणी व औषध वाटप तसेच आधार कार्डसाठी लागणारे कागदपत्र, जन्मदाखला बनविणे यासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अंतर्गत कागदपत्रांची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली.